बनवणार आहोत कुडी earrings. हे मोत्याचे कुडी earrings बनवणार आहे आपण. किती क्यूट आणि किती छान सिम्पल अँड एलिगंट लुक असा येतो ह्याने. खूप छान आहेत, सर्वांना आवडतील. हे कसे बनवायचे आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे आणि ह्याला साहित्य पण खूप कमी लागतं. चला तर सुरुवात करूया. earring बेस ह्या अशा पद्धतीचा, काही मोती, झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर आणि काही tools, cutter and flat nose plier. चला तर सुरुवात करूया. मी झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर घेते. त्या वायरमध्ये मी सहा पर्ल घालून घेते. इथे बघू शकताय तुम्ही, सहा पर्ल्स घालून घेतलेत मी. त्यानंतर एक बोटभर किंवा एवढंसं दोन इंच इतकं अंतर सोडून आपण हे मणी बांधून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय, टाईटली पीळ द्यायचं इथं, दोन दोन वेळा पीळ दे दिलाय मी. त्यानंतर मोठ्या तारेत अजून एक मणी घालून घेते मी. बघू शकता, मणी घातल्यानंतर ही जी तार आहे ती खालच्या बाजूने वर घ्यायची. ओके, आली. इथे आपलं फूल तयार झाले. आता हे आपण ह्या बेसवरती अटॅच करायचं. त्यासाठी आपण ह्याला जे होल आहेत तुम्ही बघू शकता, त्या होलमधून खालून वर काढणार आहोत. खालून वर.
परत दुसऱ्या साईडने अशा प्रकारे मी सगळीकडून फूल अटॅच करून घेते.
मम्मा मला बस मम्मा.
एक मिनटं.
हे काय करते? हे काय आहे?
आणि राहिलेली तार
मम्मा
बघू शकता.
ही जी छोटी तार आहे ती मी पहिल्यांदा गोल फिरवून घेते. दोन ते तीन फेरे मारून घ्यायचे, दोन तीन चार तुमच्या ह्याने, पण जास्त पण नाही आहेत मारायचे आणि कमी पण नाही आहेत मारायचे. राहिलेली तार कट करून घ्यायचे. परत दुसरी तार जी आहे मोठी ती पण गोल फिरवून घ्यायची आहे बेसला. ती पण फिरवून झाल्यानंतर कट करून दोन्ही तारा व्यवस्थित दाबून घ्यायच्या, जेणेकरून आपल्या कानाला टोचू नये. आणि तयार झालेला आहे आपली सुंदर अशी कानातली कुडी.
हे पण काप.
कशी वाटली कुडी? मी शिकवलेले म्हणजे दाखवलेले व्हिडिओ तुम्हाला आवडत आहेत का? तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये तुम्हाला तुम्हाला पुढचा कुठला व्हिडिओ बघायला आवडेल ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयक बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून पुढचा येणार येणारा व्हिडिओ तुम्हाला लगेच लक्षात येईल. तर stay tune for new videos. Thank you. Bye bye.